आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
महांकाली सहकारी साखर कारखाना निवडणुकीसाठी एकूण 25 उमेदवारी अर्ज दाखल. सांगली येथील सहकार कार्यालयात अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी. सर्वसाधारण अ वर्ग गटातून भाजपचे नेते मिलिंद बापू कोरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. kavathemahankal येथे श्री महांकाली साखर कारखाना निवडणुकीसाठी आज दुपारी 3 वाजेपर्यंत एकूण 25 उमेदवारी अर्ज दाखल झालेले असून उद्या अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. उद्या अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. आज दुपारपर्यंत 165 अर्ज दाखल करण्यासाठी देण्यात आलेले आहेत. सत्ताधारी गटाकडून चेअरमन अनिताताई सगरे व विरोधी गटाकडून भाजपचे नेते मिलिंद बापू कोरे यांनी अर्ज दाखल केला आहे. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी BD Mohite, Sheetal Chothe यांच्याकडे उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले. kavathemahankal येथील श्री महांकाली सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. आज सांगली येथील सहकार ऑफिसच्या निवडणूक निर्णय कार्यालयात अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी झालेली होती. सत्ताधारी व विरोधी गटाकडून अर्ज दाखल करण्यासाठी दोन्ही गटाचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शनिवारी साखर कारखान्याच्या चेअरमन अनिताताई सगरे यांच्यासह चौघांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले होते. आज सोमवारी 21 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले असून असे एकूण 25 अर्ज दाखल झालेले आहेत. महांकाली साखर कारखाना निवडणुकीसाठी अ वर्ग सर्वसाधारण गटातून आज मोहन निवृत्ती खोत, अशोक बाळाप्पा इरळे, चंद्रकांत हरिश्चंद्र पाटील, रुद्रगौडा आप्पासाहेब पाटील, नेमगोंडा आप्पा पाटील, मिलिंद शिवपुत्र कोरे, बाजीराव बाळकृष्ण मोरे, मल्हारी मारुती माळी, बाबगोंड जनगोंड पाटील, राजेंद्र ज्ञानदेव पाटील, आनंदा राजाराम चौगुले, बाळासो शंकर खोत, आप्पासो दत्तात्रय कोळेकर, विठ्ठल रामचंद्र माळी, जयसिंग ज्ञानू शिंदे, किसन ज्ञानदेव फाकडे, विक्रम लक्ष्मण कोळेकर यांनी अर्ज दाखल केले आहेत. ब वर्ग बिगर उत्पादक सभासद गटातून दिनकर भगवान जाधव, संभाजी गुंडा बजबळे यांनी अर्ज दाखल केले आहेत. तर अ वर्ग अनुसूचित जाती जमाती या गटातून अशोक अंकुश चंदनशिवे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.